नमस्कार मित्रांनो, माझं नाव रवींद्र आणि आपण सगळे पाहताय आपलं लाडकं यूट्यूब चॅनल रचनापुत्र रविंद्र. मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत महाराष्ट्रातलं कुणीही न मागितलेल्या चित्रपटाबद्दल, म्हणजेच एक राधा एक मीरा या चित्रपटाबद्दल. चित्रपटात काय दाखवलंय, कसं दाखवलंय याबद्दलच आपण आज डिटेलमध्ये बोलणार आहोत. तर मित्रांनो, शेवटपर्यंत माझ्यासोबत राहा, कुठेही जाऊ नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, या चित्रपटाचं दिग्दर्शन कोणी केलं असेल तर ते आहे महेश मांजरेकर यांनी. तेच महेश मांजरेकर ज्यांनी वास्तव, मी शिवाजीराजे भोसले बोलतोय, नटसम्राट, त्यानंतर जुनं फर्निचर यासारखे दर्जेदार आणि उत्तम आणि भन्नाट चित्रपट बनवलेत, तेच या चित्रपटाचे दिग्दर्शक आहेत. पण मग त्याच दिग्दर्शकांना या चित्रपटावेळी काय झालं होतं? कुठेही चित्रपट महेश मांजरेकर यांनी डायरेक्ट केलं आहे असं बिलकुल वाटत नाही. जो त्यांचा मिडास टच असतो चित्रपटांना, तो या चित्रपटात कुठेही जाणवत नाही. पहिल्या सीनपासून चित्रपट डल असतो, शेवटच्या सीनपर्यंत चित्रपट डलच असतो. यातली कुठलीही व्यक्तिरेखा आपल्या सर्वांपर्यंत पोहोचत नाही ज्याप्रमाणे ते पोहोचवण्यात त्यांची कसब आहे. तशा कुठल्याही प्रकारात किंवा कुठलंही कॅरेक्टर आपल्यापर्यंत पोहोचत नाही. चित्रपटात ना कुठे कॅरेक्टर बिल्डिंग दिसतं, ना कुठे रेफरन्स दिसतात चांगल्या गोष्टींचे, तेही त्या चित्रपटात दिसणाऱ्या कॅरेक्टरसोबत आपलेपणा जाणवत नाही. महेश सर, तुम्ही कामही चांगलं करता आणि काम काढूनही चांगल्या प्रकारे घेता. तुम्ही वास्तवमध्ये संजय दत्तकडून काय काम काढून घेतलंय, त्यानंतर मी शिवाजीराजे भोसले बोलतोय, त्यानंतर जुनं फर्निचर, कसले दर्जेदार आणि भन्नाट काम आहेत तुमच्या पाठीशी. आणि मला एक कळत नाही या चित्रपटात कुठे चूक झाली. तुम मी म्हणजे तुमच्या चुका काढायला मी एवढा मोठा नाही, पण कुठे भिनसलंय किंवा कुठे भरसटलंय यावेळी मला तेच कळत नाही. तर कथा अशी आहे की बावडेकर नावाचे खूप मोठे बिझनेसमॅन असतात, त्यांच्याकडे त्यांचा मित्र कामाला असतो. त्याच मित्राचा हा मुलगा असतो कृष्णा, ज्याचं पात्र गश्मीर महाजनीने साकारलंय. आता काय होतं की बावडेकरांची मुलगी सानवी आणि गश्मीर महाजनीचं पात्र साकारलेलं तो म्हणजे कृष्णा. कृष्णा आणि सानवी एकाच शाळेत शिकतात, कारण बावडेकरांनी त्यांच्या मित्राला शब्द दिलेला असतो की मी त्याच्या शिक्षणाचा संपूर्ण खर्च सांभाळेल. आता हे सगळं चालू असताना लहान लहानपणापासून दोघं सोबत असतात, दोघांनाही एकमेकांचा लळा असतो, पण त्यांना हे जाणवत नाही की ते प्रेम आहे की काय. या सगळ्यातच कथा पुढे सरकते. काही वर्षांनी कृष्णा हा स्लोवेनियाला जाण्याचा निर्णय घेतो त्याच्या पुढच्या शिक्षणासाठी. तर तो तिथे गेल्यानंतर मृण्मयी देशपांडेच्या कॅरेक्टरला भेटतो, जिचं नाव आहे मनस्वी. तिच्यासोबत राहताना मनस्वी जी असते ती कृष्णाच्या प्रेमात पडते आणि हळूहळू ते कसं उलगडत जातं किंवा मग कुणाचं लग्न कुणासोबत होतं आणि कोण एकटं राहतं, ही सगळी गुंतागुंत असलेला हा चित्रपट आहे. तसं पाहिलं तर चित्रपट हा मनातल्या अव्यक्त भावनांवरती बोलण्याचा प्रयत्न करतो. मला असं वाटतं कदाचित त्याच ठिकाणी तो फसतो, कारण असे चित्रपट आपल्या मराठीमध्ये ढिगाणी येऊन पडलेले आहेत ज्याच्यामध्ये हे सगळं काय आधीच एक्सप्लोअर केलेलं आहे. हे पुन्हा एकदा एक्सप्लोअर करण्याची खरंच गरज होती की मला माहिती नाही की हा चित्रपट का त्यांनी बनवला. आणि खरं पाहायचं झालं ना तर हा चित्रपट दोन हजार अठराचा आहे, त्यावेळी चित्रपट शूट झालेला आहे आणि त्यावेळीच मला कदाचित वाटतं की तो चित्रपट त्यावेळीच रिलीज व्हायला पाहिजे होता. आणि खरं बघितलं ना, आता चित्रपट बघितल्यानंतर मला असं वाटतं ना की तो चित्रपट तेव्हासुद्धा रिलीज नको व्हायला होता. पण ठीक आहे, त्यावेळी लोकांच्या मनात किंवा लोकांमध्ये एक्सप्लोअर करण्यासारखं त्यावेळी होतं, त्यामध्ये हा चित्रपट निघून गेला असता, सरला असता. पण आता लोकांनी भरपूर गोष्टी एक्सप्लोअर केल्या, विविध भाषांमध्ये एक्सप्लोअर केल्या, त्यामुळे हा लोकांच्या पचनी पडणं हे कुठेतरी एक अवघड जाते. चित्रपटाचा फर्स्ट हाफ तुम्ही बऱ्यापैकी सहन करू शकता, मी जाणीवपूर्वक सहन करू शकता हा शब्द वापरतो. जेव्हा या चित्रपटाचा सेकंड हाफ येतो ना, माणसाची क्षमता तुटलेली असते. हा इतका स्लो पेस झालेला मूवी असतो की ज्याच्यामध्ये इंटरेस्टिंग असं काहीच नाही, जे आधी सगळं बघितलं तेच पुन्हा बघतोय. त्यामुळे कदाचित खूप प्रेक्षक नाराज आहेत. खरं बघायचं झालं तर चित्रपटात विशेष असं काही नाही आहे स्लोवेनियाचे लोकेशन्स वगळता. त्यामुळे हा चित्रपट तुम्ही स्पेशली स्लोवेनियाचे लोकेशन्स बघायचे असतील तर बघू शकता, अदरवाईज तुम्ही हा चित्रपट बघावा ही माझीसुद्धा इच्छा नाही. मी नेहमी म्हणत असतो की प्रत्येक प्रोड्युसरने, प्रत्येक दिग्दर्शकांनी काहीतरी वेगळं देण्याची गरज आहे आणि ही गरज जर मांजरेकर सरांकडून पूर्ण होणार नसेल ना तर खरंच सांगतो या चित्रपटसृष्टीचं खूपच अवघड आहे. तर परफॉर्मन्सेसबद्दल बोलायचं झालं तर या चित्रपटात आपल्याला दिसत आहे गश्मीर महाजनी, मृण्मयी देशपांडे, सुरभी भोसले, महेश मांजरेकर आणि संदीप पाठक. चित्रपटात महेश मांजरेकरांचं काम वगळता कुणाचंही काम चांगलं किंवा स्टँड आउट करत नाही. स्पेशली गश्मीर महाजनी, गश्मीर महाजनींकडून अपेक्षा होत्या पण त्यांनी घोर निराशा केली आहे. कुठेही ते स्टँड आउट करत नाही किंवा कुठेही त्यांचा परफॉर्मन्स आपल्याला असं वाटत नाही की हे खरंच मी गश्मीर महाजनींचं काम बघतोय. या व्यतिरिक्त मृण्मयी देशपांडे पूर्णपणे साधं काम दाखवलं आणि सगळ्यात इरिटेटेड काम होतं ते सुरभी भोसलेंचं. अक्षरशः सांगतो ना की ते ज्यावेळी डायलॉग बोलत होते ना की माझ्या डोक्यात असं होत होतं की यार किती किचकिच किचकिच करते ही पोरगी, हिला चुप करा यार कोणीतरी. आणि सगळ्यात निराशाजनक काम कुणाचं असेल तर ते होतं संदीप पाठकचं. अहो त्या अभिनेत्याचं पोटेन्शियल किती किती खतरनाक आहे, कसले भारी भारी रोल केले त्या माणसाने, पण अक्षरशः या ह्याच्यात तो फार वेडेपणा करतोय. जोकरच्या पात्रासारखं काम त्याचं या चित्रपटात दिसतंय. खूप निराशा झाली मला या चित्रपटात संदीप पाठकचं कॅरेक्टर बघून, अक्षरशः खूप निराशा झाली आणि मला खूप वाईट वाटलं त्यांच्याबद्दल. तर आता दिग्दर्शनाबद्दल बोलायचं झालं तर दिग्दर्शनामध्ये हा महेश मांजरेकरांच्या आयुष्यातला सगळ्यात वीक चित्रपट आहे हे मान्य करायला बिलकुल हरकत नाही आणि यात बिलकुल दुमत नाही की यामध्ये महेश मांजरेकरांचं दिग्दर्शनातलं काम बिलकुलही आवडलेलं नाही. दोन हजार पंचवीसचा पहिला महिना गेला आहे पण अजूनही मराठी चित्रपटसृष्टीला एक चांगला चित्रपट भेटलेला नाही. दोन हजार पंचवीसचा चांगला चित्रपट अजूनही सुरुवात झालेली नाही, ही खरंच दुर्दैवी गोष्ट आहे. तर मित्रांनो हा होता माझा एक राधा एक मीरा या चित्रपटाचा रिव्ह्यू. हा तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही खाली कमेंट करून सांगा आणि जर तुम्ही चित्रपट बघितला असेल तर चित्रपटाबाबतीत तुमच्या काय भावना आहेत त्यासुद्धा तुम्ही खाली कमेंट करून सांगू शकता. मित्रांनो व्हिडिओला लाईक करत नाही आहेत किंवा चॅनलला सबस्क्राईब करत नाही तर आवर्जून माझी एक विनंती आहे की सर्वप्रथम व्हिडिओला लाईक करत जा, शेअर करत जा आणि सोबतच चॅनलला सबस्क्राईब करा, कारण सबस्क्राईब करणंसुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. तर तुम्ही सगळेजण चॅनलला सबस्क्राईब करताल अशी अपेक्षा करतो आणि सोबतच भेटूया पुढच्या येणाऱ्या अशाच एका चांगल्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद, काळजी घ्या.